ते का झाले काय नाही <clears throat> ते <clears throat> त्यांचे नेते विचारतील, ते सांगतील. परंतु आम्हाला योग्य वाटलं बापूंच्या संदर्भात आम्ही सांगितलं. आमच्या निकाळजे आणि सगळ्या सहकार्यांनी बापूंना सहकार्य करायचं ठरवलं आणि आमची नैसर्गिक युती आहे भारतीय जनता पार्टी आणि आम्ही, तो आम्ही आमचा धर्म पाळतो. आम्ही पण सगळं Maharashtra धर्मासाठीच चालले आहे. Maharashtra मध्ये राहणारे Maharashtra तल्या सगळ्या धर्मांबरोबर आम्ही सगळे आता महायुतीचे लोक आहोत. त्यांना जर महायुतीच्या सोबत यायचं असलं तर ठीक आहे, नसेल जर त्यांना त्या दोन भावांना काय एकत्र करायचं असेल त्यांना करू द्या, त्यात काय प्रॉब्लेम. आता असं वाटत नाही काय. पूर्वी हे झालं असतं तर कदाचित ती बाब वेगळी होती, परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. कारण बरेचसे लोक <clears throat> त्या सगळ्या त्यांच्या पक्षाच्या आमच्या तिन्ही पक्षाकडं अशी इनकमिंग चालू आहे आणि त्याच्यामुळे कदाचित ते जर काय दोघं ठरवत असतील ते आम्ही नाही सांगू शकत. संजय राऊत काय बोलल्याशिवाय त्याचं दुकान चालू शकत नाही. आता सध्या त्याच्याकडे काय माल मटेरियल मसाला काय राहिलेला नाही, त्यामुळे तो रात्रभर विचार करतो आणि मग सकाळी बोलायला जातो. तशी काही परिस्थिती नाही. जे परदेशात जाऊन सगळ्या परदेशातल्या त्या त्या देशाच्या प्रमुख लोकांशी ज्या वेळेला पंतप्रधान एक एक तास चर्चा करतात, ते काय मराठीत करतात, हिंदीत करतात, ते इंग्लिशमध्ये नाही करत. ते आता व्हिडिओ कॅसेट काढून मोदी साहेबांची संजय राऊतला आम्ही पाठवतो, मग कळेल त्याला. मराठीचा मुद्दा तसा राज ठाकरेंचा पूर्वीपासून आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आम्ही पण जे महायुतीतले लोक आहोत त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आम्ही शिवसेना शिंदेसाहेब बाळासाहेबांची हे आम्ही हिंदुत्ववादी म्हणूनच एकत्र आलो आणि ते आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे मराठीचा मुद्दा आम्हाला जर कोण भारतीय जनता पार्टी आणि जर शिवसेनेला शिकवायचा कोणी प्रयत्न करत असेल तर ते बरोबर नाही असं आम्हाला वाटतं. दिवा विझताना त्याची वात मोठी होते, तशी आता आदित्य ठाकरेंची स्थिती झालेली आहे. कारण 90 नगरसेवक मुंबईचे, त्याच्यापैकी जवळजवळ 55च्या पुढे आत्तापर्यंत आमच्याकडे आलेत आणि आत्ता आणखीन एक 8-10 लोक लाईनीत उभे आहेत, त्यांचं पण आम्ही जय Maharashtra करतोय. त्याच्यामुळे त्यांना ते तसं वाटत असेल. आम्ही ऐकलं, पाहिलं ते, परंतु आता त्याला काय त्याने आत्मपरीक्षण केलं आम्हालाही नाही माहिती. गोरेताईंना आम्हाला पण विचारावं लागेल की बाबा असं काय कुठनं माहिती घेतली किंवा काय, कारण आम्ही सगळीकडे जुळवाजुळव करतोय. आजच आता आमचे सहकारी मित्र देशमुख इथे बसलेले आहेत, आपल्याला माहिती आहे की आम्ही हातात हात घालून चालतोय. इथल्या ज्या सीट त्यांनी उभ्या केल्या होत्या त्या आम्ही पूर्ण शर्तीने ताकदीने त्यांना सहकार्य करून त्या निवडून आणल्या, हे आपल्यालाही कल्पना आहे. मग आम्ही एकत्र आहोत का नाही तुम्हाला दिसतं. मराठीला नजरेआड करून चालणार नाही, ते कोणी का असं नाही. Marathi ही सगळ्यांना सक्तीची होणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे महायुतीचं सरकार, आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री त्यांनी केलेलं आहे आणि ते अध्यादेश पण निघालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आणि आता Marathi भाषेला पण जो काय दर्जा मिळालेला आहे, केंद्राने त्याला मान्यता दिली, सगळं झालं, हे त्याचंच सगळ्याचं प्रतीक आहे. आणि आम्ही मराठीला नजरेआड करून देणार नाही, हा आमचा शब्द.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 02172380123.